नेकनूर बाजार आजचा भरला थोडाफार बाजार मित्रांनो. बाजारात चालायचं थांबायचं लयच अवघड आहे. जनावर बांधायचं, बाजार कमिटी लक्ष देत नाही. नेकनूर बाजार कमिटीने लक्ष द्यायला पाहिजे जरा त्या गोष्टीकडे, कारण की धक्का लावाय देखील 50 रुपये गाडीचे प्रत्येक गाडीकून घेते. दाखल्याचे पैसे तर वेगळेच घेतात. त्याच्यामुळे जरा लक्ष द्यायला पाहिजे. बाजाराला थोडा खर्च करणं गरजेचंच आहे, कारण की प्रसिद्ध मोठा बाजार आहे ह्यो. खूप मोठा आणि खूप वर्षाचा ऐतिहासिक बाजार आहे मित्रांनो हा. जाताच नाही कुठूनच. चला इकडे जपून चालायचंच झालंय, जपून चालायचंच झालं. आता रोड पासून इथवर यायला एक घंटा अर्धा घंटा लागायला म्हणल्यावर आपल्याला विचार करायचीच गोष्ट आहे ना.
चिखलाची शूटिंग आहे.
चिखलाची घ्यावं लागत नाही तर काय बाजार कमिटीला काय कळाय पाहिजे ना राव.
हो, गावात घेतलंच म्हणलं.
काय कसे शेतकऱ्यांनी बैल बांधायचे, कसे व्यापाऱ्यांनी बांधायचे, चालायचे कसं, लयच अवघड परिस्थिती आहे बाजाराची. पाऊस तर झालाय ते तर मान्यच आहे आपल्याला, परंतु बाजारात देखील पाहिजे असं नाही हे सिस्टम. इथं चिक्कुल नॉर्मल पाऊस झाला तर इतकाच चिक्कुल असतो इथं, कारण की कुठं सिमेंटाचे ओटे नाहीत, काही नाही काही नाही काही नाही. ओटा मला वाटतं त्याच्या त्या मालकाने भरून घेतला असणार आहे. थोडं कमिटीने लक्ष देणं गरजेचं आहे, पण काळाची गरज आहे. बाजार जर टिकवून ठेवायचा असला त्यांना तर.
क्या बोल रहा है इसके?
पाऊस बघितला.
इसके 1.10.
हाँ, 1,10,000. ब्यात को गाव छह दांत है, गाभन है.
अभी गाभन है वो, 6 दांत.
बस इसके 90,000.
उसके 90,000. दांत की जुड़ी वाली वो तीसरे बेत में है।
कम ज्यादा होंगे.
कम ज्यादा होंगे व्यवहार में.
और कौन से?
वो जने लिए उसके 50 नहीं है.
अब भी जनी क्या?
अभी जनी सुबह में सब गिरा उसका.
ठीक. इसके कितने बोल रहा हूँ?
50. उसके 32,000. उसके 32,
32,000. इसके?
उसके 32, इसके 50, उसके 32.
उसके 32. बोल नंबर.
9075 5728 79.
हम्म हम्म.
बागा डेयरी फार्म को विजिट करो एक बार.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे तुम्हाला. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या. मित्रांनो, आता या बाजारात येता येते का बघा, हो का तिथे पाणी वडा होतोय. पलीकडून एक वाट आहे, तिकडे बी चिखल, हे वाट इकडे चिखल आणि अख्खा बाजारच चिखलात आहे. काहीतरी बोला ना कमिटीला, मागणी करा ना.
काय समजा बाजारात मालच नाही आला, यायला जागाच नाही, वाटच नाही. बघा ना, समजा नाही वडे वाहते समजा बाजारात, समजा चिकोल झाला, सकाळ धरून पाऊस आहे.
नाही पण आपल्या आपल्या बाजारला असा एक बी पाऊस झाला तरी इतका चिखल होतोयच ना.
काय बोलावा?
पण ह्या बाजारात बाकीचे बाजार आपण बघतो तिथे होतोय का इतका चिखल?
हो ना, नाही ना,
सिमेंटाचे रोड केले, रस्ते केले, असे करणं गरजेचं आहे ह्या सध्या बाजार कमिटीने. काय सांगितले यांचे?
यांचे सांगतो सांगतो दादा 1.90.
1,90,000.
90,000.
बर, दाताला आलेत का?
दाताला आता हवारीवर आहेत.
हवारीवर. बर, चला.
कामाला बिमाला कुठे बी झोपून देऊ, लेकराला मारीत नाही, काय नाही.
पूर्ण गॅरंटी देत,
पूर्ण गॅरंटी, कामाच्या पूर्ण गॅरंटी मध्ये.
कामाची मारायची सगळी खात्री आहे म्हणा.
समजी खात्री, काय अडचण नाही.
बर, कितीपर्यंत होते आणि काय फायनल?
काय व्यवहारात बसलं कमी जास्त होऊन देऊन टाकू.
किती, 10-20, 10-20चा फरक पडेल.
हम्म? हो, 10-20चा फरक पडेल.
त्याचे काय सांगितले?
त्याचे सांगतो 75,000 रुपये, 4 टनाची गॅरंटी.
4 टनाला चलून आलेला आहे.
चालू आलेला आहे.
75,000 सांगा.
हो, व्यवहार कमी जास्त करून टाकू.
व्यवहारात समजा होईल कमी जास्त. पलीकडचा कोणावाला आहे?
ते बी आपलाच आहे.
त्याचे किती?
त्याचे 55,000 सांगतो.
55,000 सांगाय.
हो, 3.5 3 टन डाव्या खाली चालून आलेला आहे.
डाव्या खांदीला. बोलो ना मार
नंबर 8600273288.
का नाही? काय सांगितले? दातावर कशी ते?
गडावर आले.
कडावर. किती सांगायला?
65,000.
65,000. फिक्स फिक्स आकडा द्यायचा घ्यायचा?
द्यायचं घ्यायचं 60,000 रुपये.
60ला द्यायचे. चालू आहेत कामा फिमाला?
दोन्ही खांदी, सगळ्या गॅरंटीत, मारण्याच्या कामाच्या.
दोन्ही खांदी आहेत कामाला, गाडीला. बर, असं आहे का?
हा,
बर, सांगा नंबर, Mobile number.
काय सांगा? 9325609042.
ठीक.